प्रसारित करत आहोत संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रम. निर्मिती आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राची.
नीती आयोगानं सुरू केलेल्या संपूर्णता अभियानामध्ये देशभरातील नागरिकांनी लक्षणीय सहभाग नोंदवला. देशातील सर्व 112 आकांक्षी जिल्हे आणि 500 आकांक्षी प्रभागांमध्ये आयोजित कार्यक्रमांमध्ये या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. 4 जुलै ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीत म्हणजेच 3 महिने चालणाऱ्या या मोहिमेचं उद्दिष्ट सर्व आकांक्षी जिल्हे आणि प्रभागांमधील 12 प्रमुख सामाजिक क्षेत्रांच्या निर्देशांकांची 100% पूर्तता प्राप्त करणे हे आहे. महाराष्ट्रातल्या 27 तालुक्यांचा या अभियानात समावेश झाला आहे. संपूर्णता अभियानामध्ये गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजी आणि त्यांना पोषक आहार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींची तपासणी आणि उपचार, माती परीक्षण आणि बचत गटांना मिळणारा फिरता निधी, शाळेतील विद्यार्थ्यांचा संक्रमण दर तसंच 10वी आणि 12वीमधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी यावर प्राधान्यानं भर दिला जाणार आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातल्या बदनापूर आणि परतूर तालुक्याचा आकांक्षी तालुके म्हणून समावेश करण्यात आला आहे. बदनापूर तालुक्यात या अभियानाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. या तालुक्यात एकूण 79 ग्रामपंचायती आहेत. शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवून त्यांचं जीवनमान सुधारावं यासाठी कृषीविषयक योजनांच्या अंमलबजावणीला तालुक्यात प्राधान्य दिलं जात आहे. यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्यांना प्रतिनिधिक स्वरूपात मृदा आरोग्य पत्रिकांचं वाटप, आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आभा कार्डचं वाटप आणि महिला बचत गटांना निधींचं वाटप, महिला आणि बालकांच्या आरोग्य तपासणी, ICDS कार्यक्रमांतर्गत गरोदर महिलांना पोषक आहाराचं वाटप आदी उपक्रमांना प्राधान्य देण्यात येत आहे. याविषयी बदनापूरच्या गटविकास अधिकारी ज्योती राठोड यांनी सांगितलं.
जालना जिल्ह्यातील बदनापूर आणि परतूर हे दोन तालुके आकांक्षित तालुके म्हणून घोषित झाले. कमी विकसित असलेल्या या तालुक्यांमध्ये शासनाच्या विविध योजनांची 100% अंमलबजावणी करून जनतेचं जीवनमान उंचावणे हा या अभियानाचा उद्देश आहे. या अभियानाअंतर्गत 5 थीम्स जसे की आरोग्य, पोषण, शिक्षण, कृषी, सामाजिक विकास आणि भौतिक सोयीसुविधा यावर काम करायचे असून 40 की परफॉर्मन्स इंडिकेटर्सवर काम करायचे आहे. बदनापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सेलगाव येथे 5 जुलै 2024 रोजी संपूर्णता अभियानाची सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये डायबिटीज, हायपरटेन्शन यांची तपासणी झाली, तसेच पोषण आहाराचं महत्त्व सांगणारी रांगोळी काढण्यात आली. महिला बचत गटांना CI वाटप करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थिनींनी बालविवाह आणि स्त्रियांचं आरोग्य याबाबत नाटिका सादर केली. पुढील 3 महिन्यामध्ये संपूर्णता अभियानांतर्गत विविध कार्यक्रम आम्हाला राबवायचे आहेत. त्यामध्ये गर्भवती महिलांची पहिल्या 3 महिन्यामध्ये नोंदणी करणे, 100% उच्च रक्तदाब तपासणी करणे, 100% मधुमेह तपासणी करणे, महिला बचत गटांना 100% RF वाटप करणे, सॉईल हेल्थ कार्ड वाटप करणे, तसेच गर्भवती महिलांना पोषण आहाराचे महत्त्व सांगणे, पोषण आहार देणे. यामध्ये बदनापूर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर विविध कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. जसे की विशेष ग्रामसभा घेणे, 100% आरोग्य तपासण्या करणे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत अंतर्गत जिल्हा परिषदेच्या शाळातील विद्यार्थ्यांची मदत घेऊन त्यांचे प्रभात फेऱ्या काढणे, स्पर्धा घेणे, चौकामध्ये चावडीमध्ये नाटक, पोस्टर स्पर्धा आयोजित करणे, पोषक आहार मेळावा घेणे, आरोग्य शिबिर घेणे, तसेच महिला बचत गटांच्या माध्यमातून इतर ज्या महिला आहेत त्यांना MSRLMचं महत्त्व, आर्थिक स्वावलंबनाचं महत्त्व पटवून देणे, ज्या गटांनी RF घेतलेला नाही आहे त्यांना 100% RF वितरित करणं, महिला बचत गटांचे प्रदर्शनं, त्यांचे विविध प्रोडक्ट्स यांचे स्टॉल लावणे, स्थानिक कलाकृती, SHGची उत्पादनं स्थानिक उपक्रमांसाठी आणि स्थानिक खाद्यपदार्थांच्या स्टॉलसाठी मेळाव्याचं उद्घाटन करणं, त्याचप्रमाणे असेंब्ली पॉईंटवर मॅरेथॉनसाठी एकत्र येणं, सराव करणं, असे विविध कार्यक्रम आपण घेणार आहोत. सर्वांचा उद्देश 6 इंडिकेटर्स हे संतृप्त करणे आहे. यामध्ये 100% गरोदर महिलांची पहिल्या 3 महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन करणं, मधुमेह तपासणी, उच्च रक्तदाब, RF, पोषण आहार आणि सॉइल हेल्थ कार्ड वाटप करणं हे 100% आपण ह्या 3 महिन्यामध्ये करणार आहोत. यासाठी माननीय जिल्हाधिकारी बदनापूर तालुका पुढील 1 वर्षामध्ये आकांक्षित तालुक्यातून बाहेर निघेल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
जालना जिल्ह्यातला परतूर तालुका हा आकांक्षी तालुक्यात येत असल्यानं या तालुक्यातही कृषी, शिक्षण क्षेत्राबरोबर शाश्वत सिंचनासाठी प्रयत्न केले जात आहेत. परतूर तालुक्याचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ 75,449 हेक्टर असून लागवडीयोग्य क्षेत्र 67,243 हेक्टर इतकं आहे. पैकी सिंचनाखालील क्षेत्र केवळ 9,500 हेक्टर आहे. चालू खरीप हंगामात तालुक्यात 67,743 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. कापूस, सोयाबीन ही या तालुक्यातील प्रमुख पिकं आहेत. निम्न दुधना प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे या भागातले शेतकरी ऊस लागवडीलाही प्राधान्य देतात. परतूर तालुक्यातल्या बहुतांश गावांना वॉटर ग्रीड योजनेच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातो. संपूर्णता अभियानांतर्गत तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिकेचं महत्त्व पटवून देणं, मृदा कार्ड काढण्यासाठी प्रोत्साहित करणं, जनावरांचं लसीकरण आदी उद्दिष्टांवर प्राधान्यानं काम केलं जात आहे. याबाबत माहिती देताना परतूरचे तालुका कृषी अधिकारी आकाश माने यांनी सांगितलं.
दिनांक 7 जानेवारी 2023 रोजी भारताचे सन्माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी आकांक्षित तालुका कार्यक्रम घोषित केला आणि त्यामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर आणि बदनापूर या दोन तालुक्यांची निवड करण्यात आली.
परतूर तालुक्याचे एकूण भौगोलिक क्षेत्र 75,450 हेक्टर आहे, तर लागवडलायक क्षेत्र हे 67,200 हेक्टर आहे. पैकी सिंचनाखालील क्षेत्र हे फक्त 9,500 हेक्टर आहे. आकांक्षित तालुका म्हणून निवड झाल्यामुळे नीती आयोगाने ठरवून दिल्याप्रमाणे तालुका स्तरावरील सर्व यंत्रणांना विविध इंडिकेटर्स देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे कृषी विभागास देखील 3 इंडिकेटर देण्यात आलेले आहेत. या 3 इंडिकेटरसाठी विशेष प्रयत्न करून प्रभावीपणे ते राबवायचे आहेत. कृषी विभागास शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजेच फार्मर प्रोड्युसर कंपनी FPO हा एक इंडिकेटर असून PM किसान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतील पात्र लाभार्थ्यापैकी सर्वच्या सर्व लाभार्थ्यांना योजना मिळवून देणे व तिसरा इंडिकेटर आहे सॉईल हेल्थ कार्ड मृद आरोग्य पत्रिका. या 3 इंडिकेटर्सवर विशेष लक्ष देऊन प्रभावी प्रगती या इंडिकेटर्समध्ये करावयाची असून नीती आयोगाच्या मार्गदर्शनाखाली जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये संपूर्णतः अभियान राबवायचे आहे. या 3 महिन्यांसाठी आपल्याला कृषी विभागासाठी एक इंडिकेटर नेमून दिलेला असून सॉईल हेल्थ कार्ड मृद आरोग्य पत्रिका जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत. प्रचलित योजनांअंतर्गत नेमून देण्यात आलेले सॉईल हेल्थ कार्ड मृद आरोग्य पत्रिका वाटपाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला असून संपूर्णतः अभियान जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये देण्यात आलेल्या लक्ष्यांक पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. या संपूर्णतः अभियानाअंतर्गत कृषी सहाय्यकामार्फत आम्ही गावोगावी मृद तपासणीचे महत्त्व लोकांमध्ये पटवून देऊन लोकांनी मृद आरोग्य पत्रिकेनुसार देण्यात आलेल्या खतं वापरण्याचे मार्गदर्शन करत आहोत. तरी पुढील 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत मृद आरोग्य पत्रिका आणि मृद तपासणीचे महत्त्व पोहोचवण्याचे कृषी विभागामार्फत करण्यात येतील.
3 महिन्यांच्या संपूर्णता अभियान मोहिमेचा एक भाग म्हणून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींसह जिल्हा आणि प्रभाग अधिकारी, ग्रामसभा, नुक्कड पौष्टिक आहार मेळावा, आरोग्य शिबिरे, ICDS शिबिरे, जनजागृती मार्च आणि रॅली, प्रदर्शने तसेच सर्व आकांक्षी प्रभाग आणि जिल्ह्यांमध्ये 100% उद्दिष्टपूर्तीसाठी चिन्हित सुमारे 12 संकल्पनांवर आधारित पोस्टर बनवणे आणि कविता स्पर्धा यासारखे जनजागृती उपक्रम आयोजित करतील.
संपूर्णता अभियान सर्व आकांक्षी प्रभागांमध्ये चिन्हित पुढील 6 मुख्य बिंदूंवर लक्ष केंद्रित करेल. गरोदरपणाच्या पहिल्या तिमाहीत प्रसूतीपूर्व काळजीसाठी नोंदणी केलेल्या गर्भवती महिलांची टक्केवारी, प्रभागातील लक्षित लोकसंख्येच्या तुलनेत मधुमेहासाठी तपासणी केलेल्या व्यक्तींची टक्केवारी, प्रभागातील लक्षित लोकसंख्येच्या तुलनेत उच्च रक्तदाबासाठी तपासणी केलेल्या व्यक्तींची टक्केवारी, ICDS कार्यक्रमांतर्गत नियमितपणे पूरक पोषण आहार घेणाऱ्या गर्भवती महिलांची टक्केवारी, मृदा नमुना संकलन उद्दिष्टाच्या तुलनेत तयार करण्यात आलेल्या मृदा आरोग्य कार्डांची टक्केवारी, प्रभागातील एकूण बचत गटांच्या तुलनेत फिरते भांडवल मिळालेल्या बचत गटांची टक्केवारी या बाबींचा या अभियानात समावेश आहे. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजित ठाकूर, निर्मिती समन्वय बाबा म्हस्के, निर्मिती सहाय्य समीर पाठक, निवेदन अनुजा क्षीरसागर.
संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रम आत्ताच आपण ऐकलात. निर्मिती होती आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राची. हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून.